नमस्कार मित्रांनो, bailgadashryat नाद घाटाचा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, बावीस तारखेला पेठनाका येथे झालेल्या मैदानानंतर बकासुर आणि मथुर कोणत्या मैदानामध्ये पळणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, सत्तावीस डिसेंबर रोजी भव्य असं एक आदत महाराष्ट्र आदत चॅम्पियन मैदान सिद्धेश्वर कुरोली येथे होणार आहे. तर अठ्ठावीस सप्टेंबर रोजी भव्य असं दत्त जयंती उत्सवानिमित्त भव्य बैलगाडी ओपन मैदान वडकी या ठिकाणी होणार आहे. मित्रांनो, या दोन मैदानापैकी बकासुर आणि मथुर आपल्याला कोणत्या मैदानावर दिसणार? तर मित्रांनो, सिद्धेश्वर कुरोली येथे होणारे हे मैदान हे एक आदत बैल मैदान असल्याकारणाने हे दोन्ही बैल तिथं येणार नाही आहेत. आणि अठ्ठावीस डिसेंबर रोजी होणारं मैदान हे ओपन म बैलगाडा शर्यत मैदान असल्याकारणाने मित्रांनो, अठ्ठावीस तारखेच्या वडकी येथील मैदानामध्ये बकासूर हा शंभर टक्के येणार आहे. तर मित्रांनो, मथुरचं काय? तर मित्रांनो, मथुर हा या मैदानामध्ये येणार नाही आहे. बावीस तारखेच्या पेठनाका मैदानानंतर मित्रांनो, मथुर तुम्हाला आता पुसेगाव हिंदकेसरी येथे होणाऱ्या आठ तारखेच्या मैदानामध्येच दिसणार आहे. मित्रांनो, वडकी येथे होणाऱ्या ओपन मैदानामध्ये बकासूरचा पायराही तसाच टॉपचा आहे. मागच्या नाव मैदानामध्ये एक नंबरचे मानकरी बकासूर आणि पिस्टन ही जोडी तुम्हाला अठ्ठावीस तारखेच्या ओपन मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, मैदान हे पारदर्शक व्हावं अशी ही सर्व प्रेक्षकांची इच्छा आहे. कारण बावीस तारखेला पेठनाका येथे झालेलं मैदान काय परिस्थिती आणि काय अवस्था झाली हे आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. मित्रांनो, याचं आयोजनही सुंदर अशा पद्धतीचं होणार आहे आणि वडकी येथे होणार हे मैदान हे अतिशय सुंदर आणि पारदर्शक होईल यात काही शंका नाही. धन्यवाद.